ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहरात प्रथमच गौतमी पाटील यांच्या लावणीचा बहारदार कार्यक्रम करण्यात येणार आहे. दैनंदिन अंबरनाथ टाइम्सच्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने गौतमी पाटील या 2 मार्च रोजी सायंकाळी अंबरनाथच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या प्रांगणात येणार आहेत. त्यामुळे अंबरनाथकरांना या कार्यक्रमाची उत्सुकता वाढली आहे.
नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येते 2 मार्चला दैनिक अंबरनाथ टाइम्सच्या 36व्या वर्धापना दिनानिमित्त अंबरनाथ शहरामध्ये सायंकाळी ठीक 6 वाजता. मला आमंत्रित केलंय राजेंद्र सूर्यवंशी कार्यकारी संपादक यांनी. स्थळ आहे अंबरनाथ पश्चिम, जिल्हा ठाणे येथे. तर मी येते, तुम्ही नक्की या. धन्यवाद.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.